श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थ माझ्या रक्षणासाठी सदैव तयार असो. त्यांची कृपा माझ्या अंगावर नेहमी नांदो. मस्तकावर स्वामींचा आशीर्वाद असो. भालप्रदेशी बुद्धी आणि विवेक राहो. नेत्रांमध्ये स्वामीचा तेजमय दृष्टिकोन असो. कर्णांमध्ये नामस्मरणाचे मधुर शब्द नांदोत. मुखात भक्तीचा जप चालू असो. कंठात गुरुकृपेचा गंध राहो. हृदयात करुणा आणि विश्वास असो. छातीत स्वामींचे धैर्य व सामर्थ्य वास करो. हातात सदैव शुभकर्माची प्रेरणा राहो. पायांनी धर्मावर चालावे. पाठीमागे स्वामींचे संरक्षण असो. समोर संकट आले तरी स्वामींचे ढाल असो. घरात चारही दिशांनी स्वामी समर्थांचे कवच पसरलेले असो. दिशा दिशा स्वामींच्या कृपाशक्तीने उजळल्या असोत. रात्री झोपताना स्वप्नातही स्वामींचे ध्यान असो. दिवसा कार्य करताना स्वामींचा आशीर्वाद सदैव सोबत असो. दैनंदिन जीवनात स्वामींचे नामस्मरण नित्य चालू असो. त्याच्या चरणी माझी सेवा, भक्ती व समर्पण असो. श्री स्वामी समर्थ मम रक्षण करो तू. सर्व संकटे, व्याधी, शत्रू, दोष नष्ट करू तू. भक्तावर अखंड कृपाछत्र राहो. श्री स्वामी समर्थ.